राम राम मंडळी, उद्या अठरा तारखेला भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान खानापूर फाटी इथं भरवलं गेलेलं आहे आणि त्या मैदानाला ghatmatha kesari असं नाव दिलं गेलेलं आहे. या मैदानामध्ये चांगली चांगली मातबर बैल चांगल्या चांगल्या पायऱ्यात आपल्याला दिसणार आहेत आणि तुम्हा आम्हा सगळ्यांना आतुरता लागलेली असेल की मग ह्या मातबर बैलांचं पैरं कोण असतील तेच सांगण्यासाठी हा खेळ पायऱ्यांचा व्हिडिओ. मित्रांनो, तुम्हा आम्हाला सगळ्यांना उत्सुकता सगळ्यात जास्त लागलेली असते ती म्हणजे नवमहिंद केसरी बकासूर. उद्या शंभर आणि एक टक्के आपल्याला नवमहिंद केसरी बकासूर गोटच्या सर्जावर दिसणार असं म्हटलं जातं मित्रांनो. नक्कीच गोटचा sarja आणि बकासूर तेवढ्याच ताकदीनं धावतील आणि गुलालाची मानकरी ठरतील. त्यानंतर मित्रांनो मग हिंद केसरी sarja कोणाबरोबर असेल तर हिंद केसरी sarja उद्या आपल्याला कॉकटेल बरोबर दिसणार आहे. वडकीकरांचा कॉकटेल जो आजच्या घडीला तुफान फॉर्ममध्ये आहे, म्हणजे sarja आणि कॉकटेल ज्यांच्या पुढे भले भले हो जातील फेल असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही आणि नक्कीच ती गाडी सुद्धा गुलालाची मानकरी ठरेल असं आपण मानून चालूया. त्यानंतर मित्रांनो आता तुमचा प्रश्न असेल की मग अजून कुठले पैरे आणलेले आहेत, तर मित्रांनो आजच्या घडीला टॉप फॉर्ममध्ये असलेला एकमेव बैल म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बब्या. हो, आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या उद्या टॉप पैऱ्यामध्ये आहे, म्हणजे paira बी एकदम खास आहे आणि तो म्हणजे संभाजीनगर एक्सप्रेस लखन. हो, एकदम बरोबर बोलतोय. म्हणजे ह्याच्या आधी सुद्धा बब्या आणि लखन एकत्र पळले आणि अगदी गटाला असेल, सेमीफायनल असेल आणि फायनल बी सुट्टा निकाल घेऊनच त्यांनी फायनल मारला होता. आणि उद्या ही जोडी पुन्हा एकदा सेम पायऱ्यामध्ये आपल्याला घाटमाथा केसरीमध्ये बघायला मिळणार आहे. बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि संभाजीनगर एक्सप्रेस लखन, म्हणजे शंभर आणि एक टक्के या जोडीचा कोण नादच करू शकत नाही असं माझं तर मत आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मित्रांनो अजून एक बैल जो आजच्या घडीला तुफान फॉर्ममध्ये आहे, म्हणजे ज्या मैदानात जातोय तिथं गुलालाचा मानकरीच घेतोय, म्हणजे मागच्या दोन दिवसापूर्वी झालेल्या मैदानात सुद्धा तो गुलालाचा मानकरीच होता, असा आपला ओगलेवाडीकरांचा तेजाभाई. तेजाभाईची दहशत तुझा एकदम जबराट असते आणि ह्यावेळी तेजाभाई जो आपल्याला आहे तो बावधनचा लक्षासोबत दिसण्याचे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के चान्सेस आहेत आणि शंभर आणि एक टक्के ओगलेवाडीचा तेजा आणि बावधनचा लक्षा नक्कीच तेवढ्याच ताकदीनं पळतील आणि गुलालाचे मानकरी ठरतील असं माझं एक वैयक्तिक मत आहे. या व्यतिरिक्त अजूनही काही पैरे संध्याकाळपर्यंत क्लिअर होतील आणि त्यानंतर आपण व्हिडिओ बनवूच बनवूया. पण आतापर्यंत कळालेले पैरे हेच की बकासूर आणि गोटचा sarja, हिंद केसरी sarja आणि कॉकटेल बाब्या आणि लखन, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि संभाजीनगर एक्सप्रेस लखन, आणि ती एक्सप्रेस गत सुटणार आहे ती. आणि त्यानंतर ओगलेवाडीकरांचा तेजाभाई आणि बावधनचा लक्षा. कसे वाटले पैरे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत राम राम.